नमस्कार. पुढील 24 तासात राज्यामध्ये कोणत्या भागात जोरदार पाऊस आहे याचा थोडासा आढावा घेऊया. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सध्या परिस्थिती पाहता सध्या पाऊस चालू आहे तर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागातून जोर पावसाचा चांगला आहे. गोरेगाव परिसर, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली या परिसरातून पावसाचा जोर, अतितीव्र पावसाचा जोर आहे. पालघर, वाडा, इगतपुरी आणि इकडे नाशिकचा परिसर, आयवा, मालेगाव, धुळे या भागातून, डोंगरगाव या परिसरात सुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. पश्चिम बाजूने पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अधिक दिसतोय आणि इकडे जिंतूर, लोणार आणि जालनाच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. अकोला, अकोट, अमरावतीचा काही परिसर, अचलपूर या भागात सुद्धा पावसाचा जोर होताना दिसतोय. त्यानंतर पाहायला गेलं तर लोणार, जिंतूर, परभणी, इकडे बीड, लातूर काहीच परिसरामध्ये आणि उदगीर, तुळजापूर परिसर या भागात सुद्धा मध्यम जोरदार पावसाचा जोर तयार होत असताना दिसतोय. जत परिसरात रात्रीतून पावसाची शक्यता. सांगली, कोल्हापूर, कराडला नंतर पाऊस येण्याची शक्यता आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर गोकाक, निपाणी, रबकवी, सांगली, जतचा पश्चिम भाग, कराड, विटा, वडूज, सातारा ह्या 24 तासामध्ये पाऊस जोरदार पडण्याची शक्यता आहे. आणि पुढे उत्तर भागात बघायला तर सातारा, जेजुरी, पुणे, खेड आणि जुन्नर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, हिचगाव आणि डोंगरगड, परत इकडे पश्चिम खामगाव वगैरे या भागात बुरहानपूर, अकोट, अकोला, अमरावती, अचलपूर आणि आर्वी, वर्धा, यवतमाळ ह्या भागातसुद्धा मध्यम जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे लातूर, काईज, उदगीर, पेठ, बीड ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार तुळजापूर परिसर पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात पाऊस पडायची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.